श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी विशेष आपल्याला फार एक प्रभावी झाडाचं महत्त्व सांगणार आहे की जे आहे कढीपत्ता. ह्या कढीपत्त्यामध्ये आपण फार फार महत्त्व आहे. ह्या कढीपत्त्याला आपण फार महत्त्व देत नाही. भाजीमध्ये टाकलं का त्यावर आपण असं त्याचा फेकून देतो. पण ह्या कढीपत्ता जो आहे, ह्या कढीपत्त्याचा आपण जर आपण ह्या कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता आहे, ह्या कढीपत्ता जर आपण पाण्यामध्ये आपण जर कडा केला आणि कडा केल्यानंतर ते जर आपण घेतलं, त्याचा कडा म्हणजे तो कडा जर आपण घेतला कोमट पाण्यामधला, तर 100% आपलं पित्त निघून जातं. एवढी ताकद ह्या कढीपत्त्यामध्ये आहे. आणि दुधामध्ये जर याचा कडा करून जर घेतला, दुधामध्ये जर याचा कढी करून जर कडा करून जर घेतला तर डायबिटीजसारखा आजार कंट्रोलमध्ये राहतो. आणि ह्या जे कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता ज्यांना स्किनचे आजार आहे, ज्या स्किनच्या आजारासाठी त्यांनी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकला आणि आंघोळ जर केली तर स्किनचा आजार निघून जातो. म्हणून आपण ह्या कढीपत्त्याला फार महत्त्व देत नाही, परंतु कोणतीही भाजी रुचकर लागावी असं जर वाटत असेल तर कढीपत्ता तिथेही आपल्याला उपयोगी पडतो. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कढीपत्त्याला फार महत्त्व आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त ह्या कढीपत्त्याचा आपल्या जीवनामध्ये वापर करा आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवा. एवढंच आपल्याला या स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलतर्फे सांगू इच्छितो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.